पर्यटकांनो सावधान! धबधब्याच्या पाण्यात भिजण्याचा आनंद जीवावर बेतला, 5 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू. भुशी धरण जवळील धबधब्यात एकाच कुटुंबातील 5 जण गेले वाहून, तिघांचे मृतदेह सापडले. लग्नासाठी आग्र्याहून आले. पावसात भुशी डॅमचा मोह, वाहून गेलेल्या कुटुंबाचे शेवटचे क्षण. अन्सारी कुटुंबातील सदस्य धबधब्याच्या पाण्यात भिजण्याचा आनंद लुटत असताना भुशी डॅम परिसरात आणि पठारावर मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे धबधब्याच्या पाण्याची पातळी वाढत गेली. हडपसरच्या सय्यदनगर येथील एकाच कुटुंबातील 7 जण भुशी धरण परिसरातील धबधब्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची धक्कादायक घटना रविवार 30 जून रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. दोघांना पाण्याच्या प्रवाहातून बाहेर पाडता आल्याने ते बचावले, मात्र 4 लहान मुलांसह एक महिला वाहून गेली. त्यापैकी तिघांचे मृतदेह बचाव पथकाने शोधले तर दोघे बेपत्ता होते. या घटनेमुळे अन्सारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान ताम्हिणी येथे धबधब्यात पुण्यातीलच एक तरुण वाहून गेला. 24 तासात 2 घटनांमध्ये एकूण 8 जण वाहून गेले. त्यामध्ये 2 जण वाचले तर तिघांचे मृतदेह सापडले असून तिघे बेपत्ता आहेत. नूर शाहिस्ता अन्सारी वय 35, अमीना आदिल अन्सारी वय 13, मारिया अन्सारी वय 7, हुमेदा अन्सारी वय 6 आणि अदनान अन्सारी वय 4, सर्व राहणार सय्यदनगर हडपसर अशी भुशी धरणाच्या मागील बाजूस असलेल्या धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्यांची नावे आहेत. यामध्ये मारिया आणि अदनान अद्याप बेपत्ता असून उर्वरित तिघांचे मृतदेह सापडले आहेत. S9 TV news प्रतिनिधी योगेश ठाकरे, कुंभार्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.